रेडी आहे सर्व सामान आणि मी. गजानन महाराज की जय. Hello, welcome back to Sauyug world. तर कालचा जो आपण पॅकिंगचा ब्लॉग आहे तर तो कंटिन्यू केलेला आहे. तर फायनली तो दिवस आलेला आहे. तर आपलं पूर्ण ओव्हरऑल पॅकिंग झालेलं आहे आणि आज आम्ही जातो आहे माझ्या माहेरी. सो आई आणि हे आहेत सोबत, तर मला ते तिथे सोडून येणार आहे, म्हणजे पोहोचून येणार आहे आणि सो सर्वांची भेटसुद्धा होईल. आणि सो पॅकिंग तिथे आपले ठेवलेलं आहे, कारण माहिती नाही किती दिवस वगैरे आपण तिथं राहू, तर त्या हिशोबाने सगळं तरी लागलं तरी काही आई आणि हे आहेतच, ते तिथे परत आपल्याला ते पोहोचून देतीलच. सो सगळ्या गोष्टी झालेल्या आहे आणि आज आता आम्ही छान मस्तपैकी जेवण वगैरे करून निघणार आहोत. तर आता माझं आंघोळ वगैरे झालेलं आहे. साधारण वाजलेले आहेत आपले 10:30 10:45 झाले असतील. तर पूजा करून घेते पहिले आणि त्यानंतर मग जेवण वगैरे करून आम्ही निघू. तर तुमचं तो पूर्ण थ्रू आउट जर्नी कशी आहे ती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. असेच कनेक्टेड राहा. तर आता आपण पूजा करून घेऊयात, चला.
जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आज जाणार आहे माझ्या माहेरी आणि युजली इथे आईच पूजा करतात, पण आज मी पूजा केली आणि इथे सर्व देवीचे वस्त्र वगैरे घालून छान देवीची इथे पूजा करून घेतलेली आहे. आणि रेग्युलर जी पूजा असते आपली तीसुद्धा पूजा इथे मी केलेली आहे. तर दिवा आणि अगरबत्ती लावून इथे आपण देवीची पूजा संपन्न केलेली आहे. तर त्यानंतर देवाला प्रार्थना केली की देवा सर्व सुखरूप होऊ दे. आणि अशा पद्धतीनं आपली इथे पूजा कंप्लीट झाली आहे. आणि त्यानंतर मग इथे देवीची आरती देखील करून घेतलेली आहे आणि सर्व दिशांना आरती दाखवून देवीला छान नमस्कार केलेला आहे. माझ्या आणि माझ्या बाळावर तुझा असाच आशीर्वाद राहू दे, हेच देवीला माझं मागणं आहे. तर अशा पद्धतीनं इथे पूजा आपली संपन्न झालेली आहे.
2 hours later.
So finally जेवण वगैरे झालं आहे आपलं, पूजा वगैरे झाल्याच्यानंतर जेवण करून रेडी आहे सर्व सामान आणि मी सुद्धा इथे रेडी आहे. चलो
हे राहिलं.
पॅक करायचं एक 5 मिनटामध्ये. चलो, ते द्या, मी घेते.
हे तू घे.
हो, ठेवते ते बॅगमध्ये.
हे कसं पकडायचं?
चार्जर हां जाऊ द्या. एक एकच न्या ना.
दोन दोन घ्यायला लागतात.
हो, ते व्हाईटवाला एक घेऊन घेऊ ना. हो,
आता सोबत घेता का तू?
सोबत घेतील नाही का? चलो, आता सुद्धा बॅग.
ह्याच्यात सगळं ठेवलंय ते.
हो, ही आपली खाऊची बॅग.
खाऊची बॅग.
चलो, पाणी बॉटलच राहिलं फक्त. हो ना त्यांना, हो, कधी कधी लागलं तर आलेच मी, थांबा.
गाडी आणता इकडं.
<laughs>
गाडी ते हे आहे ना बा, टाकेल तुम्ही ते हे. काय टाकलं? घेऊन येऊ का?
काय?
आणि हे आहेत निलेश दादा. तर घरी बांधकाम चालू असल्यामुळे बाकीचं काम ते बघणार आहेत आणि त्यांनी आम्हाला बॅग वगैरे नेण्यामध्ये सुद्धा हेल्प केली.
दोघं जण.
दोघं जण पाहिजे काय? जेवायला म्हणा, दोघांची तिकीट घेऊन येतो आम्ही म्हणा आता. हा.
दोघांची
व्यवस्थित होऊ दे, आशीर्वाद असू दे.
बघ.
फायनली आपण निघालेलो आहोत. बाय बाय होम, लवकरच वापस येऊ आपण. बसता येते काय? मग तुम्ही मध्ये येऊन बसता येईल का पण तुम्हाला?
बसते ना ते मध्ये. नाही राहून.
गजानन महाराज की जय.
आम्ही तुझ्या औषधं गोळ्या घेतल्यात ना?
हो, गणपती बाप्पा मोरया. औषध गोळ्या तिथंच ठेवलं होतं ना, ते डब्बा आणि ते होतं ना, तिथंच ठेवलं होतं.
हो, ते टाकून.
आणि इथून आमची जर्नी सुरू झाली. तर हा आहे मेन हायवे. आणि त्यानंतर आमच्या नेहमीच्या पेट्रोल पंपवर आम्ही इथे पेट्रोल भरून घेतलं आणि पुढचा प्रवास मग आमचा कंटिन्यू झाला.
खरंच लागतो तो नॅशनल हायवे.
आणि मग काही वेळाने मी पाठीमागच्या सीटवर शिफ्ट झाले. व्यवस्थित छान बेडसारखं टाकला होता, तिथे मी कम्फर्टेबल छान झोपले. आणि त्यानंतर थोड्या वेळाने आम्ही घेतला इथे उसाचा छान रस. तर गरमी होत होती भयंकर, त्यामुळे गारगार असा छान उसाचा ताजा असा रस आम्ही इथे घेतला.
अरे बापरे,
आणि इथून थोडंच अंतरावर वाशिम आपलं राहिलं होतं. तर रस मस्त एन्जॉय करून आम्ही परत पुढच्या प्रवासाला निघालो. आणि बघता बघता काय आम्ही वाशिमला देखील पोहोचलो.
ते
अहो, घर बांधलं होते घरामागं.
<laughs> चालू आहे बांधकाम आहे काय?
काही खरं नाही हो आता, काही खरं नाही हो बाई आता.
बांधकाम चालू आहे, बांधकाम.
अरे, घराच्या मागं पहिले लोक राहायला आले हो बाई.
येणारच होते रस्ते नाही केली इथं.
अहो,
आणि फायनली we are home.
हो, आ गए घर pay.
तर आईबाबा होतेच आणि माझा लहान
इकडनं आले का?
गार्डन मध्ये असतील बाबा.
भाऊसुद्धा आला होता. तर सर्व वाट बघत होते आमच्या येण्याची.
गार्डन मधून आले काय?
आणि त्यानंतर मग आई इथे जे आल्यावर आपण नजर काढणं म्हणतो, भाकर आणि पाणी वळून ते बाहेर फेकतं, तर तसं आई इथे ऑलरेडी तयार होती सगळं घेऊन. तर अशा पद्धतीनं आपली थ्रूआउट जर्नी इथे झालेली आहे.
झालं आमचा बॅनर.
The next day.
ताई येण्याची. तुला कॉल लावू का? कॉल लावते, कपडे चेंज करू. कॉल लावते, थांबा. Welcome again.
चालेल
सो आता आम्ही जातोय हॉस्पिटल व्हिजिटला.
ते काय
सो काल तुम्ही बघितलं, आम्ही इथं आलो तर घरच्यांना सगळं वगैरे भेटून आणि आज आम्ही जातो हॉस्पिटलला. आणि हे आहे तोपर्यंत इथं डॉक्टर वगैरे काय म्हणतात काय नाही ते दाखवून घेतलं. मग बघू पुढचं काय आहे, किती दिवस आहेत काय नाही ते सगळ्या गोष्टी. सो त्यासाठी आम्ही चाललो इथल्या डॉक्टरच्या व्हिजिटसाठी.
येऊन आले खाली काय जायचं वर.
बघते ना हॉस्पिटलमध्ये. काय
रेशन कार्ड नाव आहे तिकडनं कमी ते.
अरे ते केलंच नाही ना बाबांनी. चलो.
बघू ते याच्यामध्ये.
हॅलो, सो अपडेट आपले आले. हॉस्पिटलला जाऊन आलो तर सगळं छान आहे. बाळाची हार्टबीट वगैरे, BP वगैरे सगळ्या गोष्टी नॉर्मल आहेत. पण आता डॉक्टरनी लवकर लवकर व्हिजिट द्यायला सांगितली, म्हणजे 15 दिवस किंवा 8 दिवस असं काही वाटलं मध्ये तर. आणि बाकी सर्व चांगलं आहे. सो फायनली डॉक्टरला दाखवून आलो आणि घरी वगैरे आलो आम्ही इथं. आणि त्यानंतर आता जेवण वगैरे करायचं आहे. तो इथून पुढं काय आहे, माहेरी माझा दिवस असतो, हे सुद्धा रुटीन मी तुमच्यासोबत एकदा शेअर करेल. सो असेच कनेक्टेड राहा.
आणि शिवजयंती असल्यामुळे मग इथे आम्ही महाराजांना नमन करून घेतलं, हार आणि आईने पूजा वगैरे करून घेतली.
लाव ना बेटा, थोडं लाव.
आणि तुम्ही म्हणसाल त्या गोष्टीला भरपूर वेळ झाला, तर तब्येतीच्या कारणामुळे मी ते अपलोड केलं नाही.
आनंद.
I hope you understand. इथे सर्वांनी महाराजांना नमन केलं सुद्धा, आम्हीसुद्धा इथे पूजा करून घेतली आणि महाराजांचे आशीर्वाद घेतले. तर अशा पद्धतीनं आजचा हा ओव्हरऑल ब्लॉग इथे मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. I hope तुम्हाला आवडला असेल. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.